पेण शहरातील पेण शिक्षण महिला समितीचे इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे शाळेतील मैदानावर स्काउट गाईड कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. त्याकरिता शाळेच्या मैदानावर तात्पुरते सहा तंबू उभारण्यात आले होते. दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी कॅम्पचे सर्व कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 1 वाजण्याचे सुमारास सर्व विद्यार्थी, शिक्षक व स्टाफ गुरुकुल शाळेच्या वर्ग खोल्यांमध्ये झोपण्यास गेले होते. गुरुकुल शाळेचे वॉचमन यांना पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास ग्राउंडवर काहीतरी जळत असल्याचे दिसून आल्याने त्यांनी ही माहिती शिक्षक, स्टाफ यांना दिली. आगीमध्ये सहा तंबूंपैकी एक तंबू पूर्णतः जळून खाक झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच पेण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. सदर आगीच्या चौकशीवरून पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बेग व गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अंमलदार करीत होते. सदरचा गुन्हा हा शाळेच्या आवारात स्काउट गाईडच्या शिबिरावेळी घडलेला असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न असल्याने त्याची गंभीर दखल घेऊन पोलीस अधीक्षक सोमनाथ भारगे यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन तपासकामी मार्गदर्शन केले. तसेच अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे व उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांनी सक्त सूचना दिल्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी एकूण तीन पथके तयार करून सदर गुन्ह्याचे तपासात कोणताही सुगावा नसताना सदरचा गुन्हा कोणत्या हेतूने घडला आहे याबाबत कसलीही माहिती नसताना पेण पोलीस ठाणेकडील पथकाने घटनास्थळाच्या मार्गावरील सुमारे 55 CCTV कॅमेरे तपासले. परंतु सदर आरोपित याने गुन्हा करण्याकरिता छुप्या रस्त्याचा वापर केला असल्याने सदर आरोपित याची साखळी जुळून येत नव्हती. ती साखळी जुळवून आणली व गुन्ह्यातील साक्षीदारांची पडताळणी करून गोपनीय तसेच तांत्रिक माहितीचे आधारे अथक प्रयत्न करून कौशल्यपूर्वक तपासाचे आधारे 48 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपित समीर नरदास पाटील, राहणार वढाव, तालुका पेण हा असल्याचे निष्पन्न झाले. त्यास अटक करण्यात आली असून पुढील तपास पेण पोलीस करीत आहेत. सदरची तपास कामी गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे पोलीस उपनिरीक्षक समद बेग, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश पाटील, पोलीस हवालदार सचिन मस्कोटी, अजिंक्य म्हात्रे, संतोष जाधव, प्रकाश कोकरे, अमोल म्हात्रे, सुशांत भोईर, पोलीस शिपाई गोविंद तलवारे यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.